फक्त अडीचशे रुपयाला भेटेल.
बघा फक्त हजारला. हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा आलेलो आहे Prachi Fashion Dadar ईस्टला. मस्तपैकी मान्सून सेल चालू आहे. दहा टक्के वीस टक्के किंवा एकावर एक अशा तुम्हाला सुंदर सुंदर सेलच्या साड्या भेटणार आहे, कमी किमतीमध्ये भेटणार आहे. तर त्या तुम्हाला कोणत्या कोणत्या येतात त्या आता आपण पुढे बघूया. तर आम्हाला दाखवा भाऊ.
नमस्कार, प्राची फॅशनच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर तुम्हाला मी मान्सून सेलच्या काही मान्सून सेल ऑफरमध्ये काय मी व्हरायटी नवीन व्हरायटी आणलेली आहे ते ती तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तर पाहू शकता तुम्ही पॅटर्न, सुंदर असं पॅटर्न आहे जे करून मार्केटला बावीसशे हजार दोन हजार बावीसशेच्या रेंजला विकले जाते. ते आपल्या प्राची फॅशनमध्ये फक्त तुम्हाला एक हजारच्या रेंजमध्ये वस्तू बघायला भेटेल.
ओके, एक हजार
हां, त्यामध्ये कलर पण पाहू शकता. हे पण पॅटर्न तुम्हाला एक कलर हवे असतील यामध्ये माझ्याकडे दहा बा पंधरा पीस अवेलेबल आहेत या दोन पॅटर्नमध्ये.
खोलायचे
यामध्ये दोन कलर आहेत, यामध्ये तुम्हाला एक कलर हवे असतील ते पण माझ्याकडे आत्ता अवेलेबल आहे. तुम्हाला नवरात्री गणपतीसाठी हवे असतील तर त्यामध्ये
मध्ये पूर्ण अशी लहान बारीक डिझाईन आणि पल्लूला सुंदर बघा मस्त वर्क आहे, पिकॉक आहे, पिकॉकची डिझाईन.
हां सोबर बुट्टीमध्ये त्यामध्ये हे बघा मुनिया पैठणीमध्ये सुंदर असं पॅटर्न आहे, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे साडीमध्ये, पाहू शकता तुम्ही. हे सर्व दोन हजार बावीसशेवाले पीस आहेत. हे मान्सून सेल ऑफरमध्ये तुम्हाला फक्त हजार रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला Prachi फॅशनला भेटून जाईल.
हजारला साडी, Prachi fashion Dadar east monsoon sale.
हां,
फक्त सेल सेल साड्या, सगळ्या सेलच्या साड्या,
त्यामुळे तुम्हाला अलग अलग डिझाईन, त्यामुळे खूप सारे डिझाईन आहेत. आणि हा आपला सेल फक्त एक जूनपासून ते पंधरा ऑगस्टपर्यंत तुम्हाला सेल पाहायला भेटेल. आणि फ्रेश मालावरती तुम्हाला डिस्काउंट देत जाईल. काही पॅटर्नमध्ये दहा ते पंधरा टक्के डिस्काउंट आहे, काही पॅटर्नमध्ये फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे तुम्हाला यामध्ये.
जशी साडी तसा डिस्काउंट.
हां, आणि हे पॅटर्न तुम्हाला दोन हजार बावीसशेचं पॅटर्न आहे, ते फक्त हजार रुपयाला तुम्हाला भेटेल. त्यामुळे तुम्हाला हा पाहू शकता बनारसी शालू.
ओके
हा बनारसी शालू तुम्ही पाहायला गेला तर दोन हजार पंचवीसशेची रेंज आहे बनारसी शालूची. ही प्राची फॅशनमध्ये फक्त तुम्हाला हजार रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला अशी वस्तू पाहायला भेटेल.
बघा फक्त हजारला हजारला आपण साधेतले साधी साडी घेत असतो. ही तुम्हाला पूर्ण नवरी घालेल अशी साडी तुम्हाला फक्त कितीला भाऊ?
हजार रुपयाला फक्त.
हजार रुपयाला.
आणि लवकरात लवकर प्राची फॅशनला विजिट द्या. आपली ब्रँच फक्त एकच आहे Dadar ला, Prachi Fashion, Dadar स्टेशनपासून Dadar ईस्ट पाच मिनिटाच्या अंतरावरती आपली एकच ब्रँच आहे, फक्त Prachi Fashion Dadar ईस्टला आहे.
Dadar ईस्ट मध्ये बघा सुंदर ऑरेंज कलर,
तर पाहू शकता तुम्ही यामध्ये पण पॅटर्न पाहू शकता. ही पण दोन हजार बावीसशेची पॅटर्न आहे, ते आपल्या प्राची फॅशनमध्ये फक्त हजार रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला अशी वस्तू पाहायला भेटेल.
त्यामुळे तुम्हाला खूप सारे डिझाईन आहेत आणि फ्रेश मालावरती तुम्हाला हा सेल पाहायला भेटेल. फॅब्रिक पण बघा, क्वालिटी बघा बघा एकदम प्रीमियम क्वालिटी.
ही कशामध्ये येते?
हे सर्व तुम्हाला अलग अलग आहे. हे तुम्हाला ब-, बँगलोरी सिल्कमध्ये येणार, बनारसीमध्ये येणार, कांजीवरम, हं?
सगळ्या अलग अलग आपण एक एक पॅटर्न बघतोय.
अलग अलग पॅटर्नमध्ये तुम्हाला अशा वस्तू पाहायला भेटतील. त्यामध्ये हे पण पाहू शकता, अलग अलग डिझाईन आहेत, खूप सारे डिझाईन आहेत आणि पॅटर्न फक्त तुम्हाला हजार रुपयाच्या रेंजमध्ये अशी वस्तू पाहायला भेटेल. कॉन्ट्रास्ट मा सेल्फ अलग अलग टाईपमध्ये बघायला भेटेल.
वाव, मस्त डार्क पिंक कलर मध्ये आणि ग्रीन कलर, सुंदर कॉम्बिनेशन, खूप मस्त.
कलर कॉम्बिनेशन पण पाहू शकता तुम्ही, कॉन्ट्रास्ट काट म्हणजे हे सर्व ट्रेडिशनल विथ फॅन्सी म्हणजे हे ब्रायडलच्या हिशोबाने लग्नामध्ये कुणाला घालायचे असेल तर वस्तू छान आहे. हं?
म्हणजे आपण ज्या आता हे बघ-, बघितल्या साड्या सगळ्या हजारला भेटतील, मान्सून सेल आहे म्हणून
हो, हजार रुपयाच्या रेंजमध्ये. हा, दोन हजार, दोन दोन हजारची साडी फक्त हजार रुपयाला भेटून जाईल तुम्हाला.
फक्त हजार मध्ये.
ही मुनिया पैठणीमध्ये पाहू शकता, विनाकारी पदर आहे, मस्त पूर्ण साडीवरती बुट्टी आहे.
सुंदर,
हं?
वाव.
हं? सेमी पैठणीची बॉर्डर दिलेली आहे. ही फक्त हजार रुपयाला, दोन हजार प-, बावीसशेची साडी फक्त हजार रुपयाला आपल्या प्राची फॅशनमध्ये. तर आपला सेल फक्त एक जूनपासून ते पंधरा ऑगस्टपर्यंत आपला सेल राहील.
पंधरा ऑगस्ट पर्यंत आहे.
हं? तर तुम्ही नक्की एकदा प्राची फॅशनला व्हिजिट द्या आणि नवीन नवीन सेलचा लाभ घ्या. आपलं प्राची फॅशन दुकान हे Dadar (East) Dadar स्टेशनपासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर Dadar, अ, ब-, प्राची फॅशन आपले दुकान आहे. तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. अ, तर मान्सून सेलमध्ये हे पण पॅटर्न पाहू शकता, सुंदर असं पॅटर्न आहे, फक्त अडीचशे रुपयाला. जे कोणी मार्केटमध्ये चारशे साडेचारशेला विकतात. पॅटर्न पाहू शकता हा सेलमध्ये तुम्ही वस्तू पाहू शकता, कोटा सिल्कमध्ये सुंदर असं पॅटर्न आहे.
या फक्त सेलच्या साड्या,
कलर चार्ट पण तुम्ही पाहू शकता, सुंदर असे अलग अलग डिझाईन तुम्हाला यामध्ये पंधरा ते वीस डिझाईन यामध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. आणि कलर डिझाईन पण पाहू शकता, प्रत्येक पॅटर्नमध्ये सहा सात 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 कलर पा-, पाहायला भेटतील. आणि पॅटर्न फक्त आपल्याकडे प्राची फॅशनमध्ये मान्सून सेल ऑफरमध्ये फक्त अडीचशे रुपयाला पॅटर्न आहे तुम्हाला पाहायला भेटेल.
जे आवडलं त्याचा स्क्रीनशॉट काढत राहा.
हं, कलर पण पाहू शकता, सुंदर असे कलर्स आहेत यामध्ये, छान छान असे कलर दिलेले आहेत. पटोला डिझाईन आहे त्यामध्ये तुम्हाला लेरिया डिझाईन, झिगझॅग डिझाईन, सर्व डिझाईन हम्म, त्यामध्ये पाहू शकता तुम्ही अशा कलर्स वगैरे खूप छान छान असे कलर्स आहेत त्यामध्ये.
सगळ्या अलग अलग आहे.
तसेच तुम्ही यामध्ये ही पण एक पॅटर्न पाहू शकता, ही पॅटर्न ही पण पॅटर्न प्राची फॅशनमध्ये फक्त तीनशे पन्नासच्या रेंजमध्ये वस्तू पण पाहू शकता.
ओके,
सुंदर असं पॅटर्न आहे, कॉन्ट्रास्ट पदर आहे, ब्ला हां तीनशे रुपयाला.
सेल आहे म्हणून कमी प्राइस.
हे मार्केटमध्ये पाहू शकता तुम्ही, अ, साडेचारशे ते पाचशेच्या रेंजमध्ये मार्केटला विकतात. हे आपल्या प्राची फॅशन फक्त तीनशे रुपयाला हे प्र-, पॅटर्न आहे. पाहू शकता मी कलर पण खूप छान असे कलर्स आहेत यामध्ये.
सगळे कलर आहे त्याच्यामध्ये.
हा, यामध्ये डिझाईन पण खूप सारे डिझाईन यामध्ये पाहायला भेटतील तुम्हाला. छान असं कुणाला गिफ्ट बसायसाठी द्यायचे असतील तर हं.
कॉन्ट्रास्ट अलग आहे, आतली डिझाईन अलग आहे.
हां, आणि तुम्हाला यामध्ये पण दहा ते पंधरा डिझाईन तुम्हाला यामध्ये पाहायला भेटतील. हा. आणि कलर्स पण खूप छान छान कलर्स आहेत.
खूप सुंदर सुंदर कलर आहे, स्वस्तात स्वस्त सेल आहे म्हणून तुम्हाला भेटणार आहे.
हा मान्सून सेल ऑफरमध्ये प्राची फॅशनमध्ये तुम्हाला या भावामध्ये भेटून जाणार आहे. त्यामध्ये ही पण पॅटर्न पाहू शकता, जे करून मार्केटला स- अ, सहाशे साडेसहाशेच्या रेंजला विकतात.
अच्छा, काठापदरामध्येच आहे पण मध्ये कमी डिझाईन आहे.
हं. हं, चारशे रुपयाला फक्त सेमी पैठणीमध्ये.
ओके,
कलर पण पाहू शकता, सुंदर असे कलर्स आहेत आणि फॅब्रिक पण एकदम सॉफ्ट आहे, लाईट वेट फॅब्रिक आहे. हं. आणि हे एक जून ते पंधरा ऑगस्टपर्यंत तुम्हाला प्राची फॅशनमध्ये फक्त चारशेच्या चारशेच्या रेंजमध्ये.
सुंदर कलर आहेत बघा. असं कमी प्रिंट ही जास्त प्रिंट ही कमी प्रिंट मध्ये दोघं याच्यामध्ये आपल्याला फरक आहे.
हं. हं. यामध्ये तुम्हाला दोन ब- ब- बुट्टी बघायला भेटते, एक मोराची डिझाईन, दुसरी चंद्रकोरमध्ये पा- पाहायला भेटेल यामध्ये. हं. आणि छान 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 पॅटर्न आहे, पाहू शकता तुम्ही सेमी पैठणीमध्ये. आणि फॅब्रिक पण एकदम लाईट वेट फॅब्रिक आहे. हं. आणि बॉर्डर पण पाहू शकता, कॉन्ट्रास्ट पल बॉर्डर दिलेली आहे. यामध्ये अ, ब- पंधरा ते वीस कलर तुम्हाला या पॅटर्नमध्ये पाहायला भेटतील.
सुंदर कलर आहेत.
कुणाला एक कलरची ऑर्डर हवी असेल तर तुम्हाला हे कुठल्याही कलरमध्ये एक कलरची, जेणेकरून नवरात्री गणपतीसाठी तुम्हाला एक
एवढ्या स्वस्त साड्या कुठंच भेटणार नाही. हा, कोणाला द्यायला पण आणि जास्त कलर मध्ये कोणाला पाहिजे असेल तरी भेटून जाईल.
हं. हे पण पाहू शकता, एकदम प्रीमियम क्वालिटी वस्तू पण पाहू शकता. हे मार्केटला सातशे साडेसातशे रेंजला विकतात. आपण ऑफरमध्ये प्राची फॅशनमध्ये तीनशे पन्नासला ठेवलेले आहे, साऊथ साऊथ सॉफ्ट सिल्कमध्ये.
ओके, सेल आहे म्हणून या सगळ्या साड्या याच्यामध्ये आहे तुम्हाला ऑफर मध्ये.
हां हां आणि फॅब्रिक पण एकदम प्रीमियम क्वालिटी आहे, पाहू शकता तुम्ही. यामध्ये कलर्स पण छान छान असे कलर्स आहेत त्यामध्ये, दोन्ही पण कलर तुम्हाला यामध्ये पाहायला भेटतील.
लाईट डार्क दोघं आहेत.
आणि सुंदर असं पॅटर्न आहे, प्रीमियम क्वालिटी आहे. आणि ही साडेतीनशेला पुऱ्या मार्केटमध्ये कोणीही देणार नाही आपल्या भावामध्ये. ही मान्सून सेल ऑफरमध्ये फक्त तीनशे पन्नासच्या रेंजमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल.
ही साऊथची.
हां, यामध्ये पाहू शकता तुम्ही कलर्स पण सुंदर असे कलर्स आहेत यामध्ये. हं? छान असे कलर्स तुम्हाला यामध्ये पाहायला भेटतील. अं, हे पण पाहू शकता तुम्ही, सुंदर असं पॅटर्न आलं आहे चंदेरी सिल्कमध्ये, चंदेरी कॉटनमध्ये सॉरी. तर पॅटर्न पण खूप छान आहे, पाहू शकता तुम्ही. पदर वगैरे याचा गोंडा पल्लू दिलेला आहे, सुंदर असं पॅटर्न आहे.
वाव,
त्यामुळे तुम्हाला डिझाईन खूप सारे डिझाईन आहेत, कलर्स पण खूप छान छान कलर्स आहेत. हे जे मार्केटमध्ये हां आणि मार्केटमध्ये याची प्राईस पाहायला गेलं तर हजार अकराशेच्या रेंजमध्ये मार्केटला तुम्ही पाहू शकता.
यात लाईट कलरच आहेत वाटतं ना.
आपल्या प्राची फॅशनमध्ये फक्त तुम्हाला हे सहाशे पन्नासच्या रेंजमध्ये पाहायला भेटेल, सहाशे पन्नास.
फक्त सहाशे पन्नास आहे.
प्रत्येक पॅटर्नमध्ये असे कलर पण छान छान कलर्स आहेत. ब- प- च- च- पाच पाच सहा सहा कलर्स येतील प्रत्येक पॅटर्नमध्ये. कलर पण पाहू शकता तुम्ही, सुंदर असे कलर्स आहेत त्यामध्ये.
हे पटोला डिझाईन मध्ये आहे ना,
हां, पटोला डिझाईनमध्ये कलर पण छान आहेत.
कलर सगळे आहेत लाईट कलर मध्ये.
हम्म, कलरचे हां हो, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता अलग डिझाईन पण आहेत त्यामध्ये. तुम्हाला अलग डिझाईन पाहिजे असेल तर अलग डिझाईन त्यामध्ये पण पाहू शकता, सुंदर अशी डिझाईन आहे त्यामध्ये. हम्म.
आणि प्रत्येक साडी गोंडा पल्लू दिलेला आहे. फॅब्रिक पण एकदम चंदेरी सिल्कमध्ये, हां, आणि फॅब्रिक पण खूप सुंदर आहे.
त्याची डिझाईन पण फार वेगळी आहे.
आणि हे प्राची फॅशनमध्ये मान्सून धमाका ऑफरमध्ये तुम्हाला फक्त सहाशे पन्नासच्या रेंजमध्ये तुम्हाला
सेल आहे म्हणून तुम्हाला इतक्या स्वस्तात स्वस्त साड्या भेटणार आहे. जी आवडली त्याचा स्क्रीनशॉट काढा.
आणि आणि पॅटर्नमध्ये प्रत्येक पॅटर्नमध्ये तुम्हाला पाच पाच सहा सहा कलर पाहायला भेटतील यामध्ये. आणि एकदम लाईट वेट क्वालिटी आहे, प्रीमियम क्वालिटी आहे, एकदम अंगाला चापून चुपून बसेल अशी वस्तू आहे, गरम पण नाही होणार अशी वस्तू आहे. जी मार्केटला अकरा हजार अकराशेच्या रेंजला विकतात, आपल्या प्राची फॅशनमध्ये फक्त तुम्हाला ही सहाशे पन्नासच्या रेंजमध्ये अशी वस्तू बघायला होते. हे पण पाहू शकता त्याच पॅटर्नमध्ये कोटा सिल्कमध्ये, चंदेरी सिल्कमध्ये वेगळी डिझाईन आहे, पाहू शकता तुम्ही.
पण डिझाईन एकदमच वेगळी.
पदर पण पाहू शकता, कॉन्ट्रास्ट पल्लू आहे, गोंडा.
आणि कितीलाही?
ही बाहेर हजार अकराशेला विकतात, आपल्या प्राची फॅशनमध्ये फक्त सहाशे पन्नासच्या रेंजमध्ये.
वाव, ही पण सहाशे पन्नास
आणि यामध्ये कलर पण पाहू शकता, सुंदर असे कलर्स आहेत त्यामध्ये,
द्यायला घ्यायला खूप सुंदर साडी आहे.
छान छान कलर्स आहेत यामध्ये सर्व. तुम्हाला कोणाला डार्क कलर नको हवे असतील तर हे लाईट कलर त्यामध्ये तुम्हाला पाहायला भेटतील.
लाईट कलर पण आहे,
कलर पण पाहू शकता, सुंदर असे कलर्स आहेत यामध्ये. आणि गोंडा पल्लू आहे, पॅटर्न पाहू शकता, गोंडा पल्लू आहे.
त्याची डिझाईन पण फार वेगळी आहे.
आणि पाच पाच सहा सहा कलर्स आहेत यामध्ये. यामध्ये तुम्हाला डिझाईन वेगळी पाहिजे तर हे अलग डिझाईन पण आहे बघा, जिगजॅग पॅटर्नमध्ये त्यामध्ये अलग अलग डिझाईन आहे त्यामध्ये, पटोला टाईपमध्ये जिगजॅग
ओके, आणि हे पण लाईट कलर मध्येच आहे.
हा लाईट कलर आहेत. कलर्स पण पाहू शकता सुंदर असे, प्रत्येक पॅटर्नला गोंडा पल्लू दिलेला आहे, अलग अलग आहे.
फक्त डिझाईन सगळ्यांची अलग आहे, पॅटर्न एकच आहे
हा, आणि फॅब्रिक पण एकदम स्मूथ आहे, पूर्ण साडी भरलेली आहे, कॉन्ट्रास्ट पदर आहे, सुंदर असं पॅटर्न आहे. कलर पण पाहू शकता, सुंदर असे कलर्स आहेत त्यामध्ये. अलग अलग कलर तुम्हाला यामध्ये पाहायला भेटतील. आणि यामध्ये तुम्हाला रेट फक्त सहाशे पन्नासच्या रेंजमध्ये अशी वस्तू बघायला भेटेल तुम्हाला.
आणि डिझाईन मात्र छान अलग अलग आहे. खूप सुंदर आहे बघा. याच्यात तुम्हाला वेव टाईप दिसतंय, इथं पण सुंदर आहे, इथं पण असं झिगझॅग टाईप आहे आणि ती एक वेगळी आहे अजून लास्ट.
अलग हां.
तर बघू शकता आपण हजारच्या साड्या पाहिल्या की ज्या तुम्हाला दोन हजार बावीसशेच्या आसपास भेटतील. या सगळ्या साड्याची किंमत फक्त एक हजार आहे. मान्सून सेल आहे त्यामुळे तुम्हाला स्वस्तात स्वस्त भेटणार आहे. इथं या व्हिजिट द्या आणि जे जे आवडलं ना त्याचे स्क्रीनशॉट काढा. म्हणजे कसं मी दरवेळेला सांगत असते, आल्यावरती इथं जे सगळे आहे ते तुम्हाला पटकन ती साडी काढून देतील. तर मान्सून सेल आहे ऑगस्ट पर्यंतच आहे, पंधरा ऑगस्ट पर्यंत, जून पासून ते ऑगस्ट पर्यंत. तर लवकर या, लाभ घ्या आणि अशा छान छान साड्या घेऊन जातात. चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.